नमस्कार, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला, आज सकाळची वेळ आहे. मागचे एक दोन दिवसाची एकादशी झालेली होती, त्या कारणाने खाली गाईला नैवेद्य आणि पोळी देता नाही आली. सकाळी सकाळी गाय मला दिसली खाली, तर मी लगेच पोळी आणि नैवेद्य घेऊन आली आणि गाईला दिलं. गाय खाऊन राहिली. मी तिथंच उभी होती तिचं खाणं होईपर्यंत. चला, आज आपण करणार आहे तुरी. ही तुरीची डाळ आहे इथे घेतलेली. पालकाची भाजी करायची आहे आज आपल्याला. हे सगळं मी कापून घेतले, तयारी करून घेतली. हे बघा, सर्व आपल्याला कुकरला लावायचं आहे. काही खुरुसनी मिरची घेतली, त्यामध्ये तुरीची डाळ घेतली, शेंगदाणे घेतले, खोबरं घेतलं आणि गावरान पालक घेतला हा लाल काडीचा. हे बघा, बघू शकता. टमाटर घेतलं एक. चल, हे असं घेतलं सर्व. त्यात थोडं पाणी टाकलं एक ग्लासभर. इथे थोडासा भात लावलाय. कारले घेतलेत आपण. कारल्याची चटणी करायची आहे मस्त. दुसरे कारले आहेत हे, गावरान नाही आहे. चवीला चांगले आहेत पण हे थोडे महागही मिळतात. इथे भाजीची तयारी करून घेतली आहे. पालकाची भाजी लावलेली आहे कुकरला. लसण घेतला आहे हा आणि कोथिंबीर घेतली आहे इथं. हे बघा, कारले कापलेत मी, मस्त बारीक बारीक केले तुकडे. त्याच्यात मीठ टाकलं हे. हे बघा, आता हे मीठ लावून ठेवते मी एक तासभर. आणि आता भाजीला फोडणी देते पालकची. इकडे भात झालाय माझा. भात पहा किती चांगला झाला मस्त.
आता हे मी झाकून ठेवते कारले आणि मग याची सुकी चटणी करूयात.
नाही मग नंतर तू काय माहिती का तिच्या आपल्या गाडीवर मी त्या तिघायला नेलो होतो, तो पण म्हणे का तू रोटू पाहून राहिला. होता पण तो तिघाला रोटू पाहून चला ते म्हणलं मग तू काय नंतर म्हणे फक्त तिघं घ्या. ते सारे घाणेरडे आहे. नाही, खरी गोष्ट आहे. तर म्हणे काका, मला माहित नाही म्हणे काका, ते कसं ते जास्त दाराखाली बाबू जास्त रातचा धंदा करा म्हणजे किती लोक पाहिजे तुम्ही ते सकाळी उठून काल म्हणजे सकाळ संध्याकाळी 7 वाजता उठून पैसे तर रात्री दारा काढायला. सगळ्या डॉक्टर वगैरे सीट नाही तिथे तुम्हाला काही म्हणता येत नाही बोलताय. अरे साहेब असं काय ते हँडल असेल. काल का बसले उशीर झाला इकडून आहे ना. त्यांना रात्री चार्ज केलं तर पैशाचं म्हणजे मी सकाळी करतो 11, 11:30ला, तर 11:30 वाजता त्याला फोन लावतो. प्रसाद दिले पैसे नाही आणि तो प्रसाद म्हणे ना, त्यांची चेले कोण पाहिले म्हणे आज आणि ते भोजन आला होता.
हे बघा, इथं डाळ शिजली मस्त, हटून घेतली मी चांगली.
आपण ते माणसाला बोलवलं यायला सोडलं नाही म्हणे आमच्या वावरात.
इकडे भाजीची तयारी केली.
आता इथे जाऊन झाले आणि तिथे खटकलं कसं, हे कुठून आले काय आले म्हणलं, हा पक्का जातीवादी दिसतो कुठला पक्ष काळा दिसतो.
तेल टाकते कढईमध्ये.
मग ते नंतर तुझ्यावर म्हणाल कोणती अरे उमर म्हणे मी पाकिट पाहिजे म्हणलं मला की तुला पाकिट मागायची आपल्याला बोगस वापरायला म्हणलं काय काय म्हणलं तू काय कुठं चालला, तेवढा प्रसन्न झाला फोन
मस्त झाला शिजला डाळ पालक. तेल टाकलं मी 3-3.5 पळी.
प्रसाद म्हणलं काय ते धक्का लावून खेळायला गेले. मग ते जर घाबरले नाही का, नाही रे भाऊ चांगला अरे भाऊ चांगला असे, कारण तिथं
मोहरी टाकली मी,
काय तिथे सोडून चालत ना.
जिरं, लसूण, अद्रकचा गोळाही टाकला. याला तर चालतो वाटून, पण मी घाई आहे तर नुसतं लसूणच टाकला बारीक करून.
हे बघा, तडका दिला भाजीला. हा झाला आपला डाळ पालक मस्त. वरून कोथिंबीर टाकली. मीठ, मस्त कडक तडका बसला भाजीला. जेव्हा आपण पालक कुकरला लावतो त्यावेळेला सर्व साहित्य त्यात टाकायचं शिजताना. नुसता तडका नंतर द्यायचा डाळ पालक शिजल्यावरती. हे बघा, खूप मस्त झाला. एकदा करून बघा तुम्ही पण. डब्याच्या पोळ्या घेतल्या करून, बाकीच्या पोळ्या नंतर करेन मग. थंडीचे दिवस आहेत आता, थंड होतात.
मस्त पोळ्या होतात या गव्हाच्या, शरबती गहू आहेत हे. हे बघा, डबा भरला मी. भाजी भात घेतला या, चपाती ठेवली. आणि हा डबा वरती ठेवला. दिवाळीचं फराळ आहे ते डब्यातच थोडं देत असते मी, घरी खाणं होत नाही, मग डब्यात दिलं की खाल्ल्या जातं तिथे. सकाळची कामे झाली, स्वयंपाकही झाला, बाकीचे कामं राहिलेले आहे. आज स्वयंपाकाचाच व्हिडिओ दाखवला मी तुम्हाला, पालकाची भाजी कशी केली ती, आमच्याकडची पद्धत. आणि सगळा स्वयंपाक झाला, आता डबाही भरला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.